श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपलं घर वास्तुशास्त्रानुसार नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स येत असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमचं घर जर वास्तुशास्त्रानुसार नसेल किंवा काही गोष्टी आपल्या वास्तुशास्त्रानुसार कमी जरी असतील, आता शंभर टक्के कुणाचंही घर वास्तुशास्त्रानुसार नसतं, सत्तर टक्के साठ टक्के वास्तुशास्त्रानुसार जर घर असलं तरीसुद्धा चालतं. पण प्रत्येकाच प्रत्येकाला असं वाटतं की शंभर टक्के आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या वास्तुशास्त्रानुसारच असाव्यात, पण असं शक्य नाही आहे. सध्याच्या काळामध्ये आपण ज्या फ्लॅट सिस्टममध्ये राहतो तर त्याच्यानुसार आपण सर्वच गोष्टी अगदीच वास्तुशास्त्रानुसार ठेवू शकत नाही. किंवा जरी तुम्ही गावाकडे जरी बघाल तरीसुद्धा गावाकडची जी घरं आहेत ती पण शंभर टक्के आपण वास्तुशास्त्रानुसार नाही करू शकत. काही प्रॉब्लेम्स असतात की ज्याच्यामुळे आपलं घर शंभर टक्के वास्तुशास्त्रानुसार होत नाही. पण असं घर जर आपलं वास्तुशास्त्रानुसार होत नसेल तरीसुद्धा कधीकधी काय होतं माहिती आहे का, आपल्या चुकांमुळे आपण आपल्या घरामध्ये vastudosh जे आहे ते निर्माण करत असतो आणि हे दोष आपल्या वास्तूला तितकं निगेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न करतात की ज्याच्यामुळे वाईट परिणाम जे आहे ती वास्तूच आपल्याला द्यायला सुरुवात करते. म्हणजे बघा, बरेच जण म्हणतात की एखाद्या घरामध्ये गेलं तर त्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं आपल्याला फील होतं किंवा आपल्याला तिथे एक वेगळा सुगंध येतो, त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं. असंच काही घरांमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटत नाही. तर हा मानण्याचा भाग नाही आहे, असं खरंच होतं किंवा मग असं खरंच आपल्याला वाटतं काही घरांमध्ये गेल्यानंतर की खूप प्रसन्नता आहे, तर त्या घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्या तेवढं प्रसन्न ते घर ठेवण्याचा प्रयत्न करतात. एखादी गोष्ट जर आपण वास्तूमध्ये सतत सतत बोलत असाल तर ती गोष्ट घडत जाते. म्हणजे बघा, तुम्ही ऐकलंही असेल, आपल्या जिभेवरती सरस्वती माता वास करते. आपण जे काही बोलतो तेच घडतं आणि म्हणून आपण नेहमी चांगलं बोलावं, नेहमी पॉझिटिव्ह बोलावं असं आपल्याला पहिल्यापासूनच सांगितलं जातं. आपली आजी असेल, पणजी असेल, जेव्हा आपण काही वाईट गोष्ट बोलायचो लहानपणीसुद्धा तर त्या आपल्याला बोलायच्या की बोलायची फुलाची गाठ पडते म्हणून असं बोलू नये. मग हेच ते आहे की आपण जे काही बोलत आहोत तर ते आपल्या बाबतीत घडत असतं. आपण वरचेवर जरी प्रयत्न केला की आपल्याला हे आपल्या घरामध्ये बोलायचं नाही, तरी मनामधून जर तुमच्या येत असेल की हां आपल्या घरामध्ये आपली वास्तू काही योग्य दिशेला नाही आहे किंवा वास्तुशास्त्रानुसार आपलं घर नाही आहे आणि त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये चालू आहेत, आता आपण हे प्रॉब्लेम्स असे सॉर्ट आउट करूया. किंवा एखादी गोष्ट आहे अगदी घर तोडून फोडून आपण इकडे तिकडे करूया किंवा टॉयलेट बाथरूम असेल चुकीच्या दिशेला असेल तरीसुद्धा बरेच जण म्हणतात की आपण आता हे टॉयलेट बाथरूम दुसऱ्या बाजूला करूया. पण सगळ्यात मोठी चूक तर तिथेच होते जेव्हा तुम्ही वास्तुशास्त्राचा वापर करता किंवा vastushastra पाळायला जाता तर वास्तुशास्त्रामध्ये हा एक महत्त्वाचा नियम आहे, तुमचं घर जे आहे त्याची तोडफोड कधीच करू नका. तोडफोड ही तर सर्वात मोठी चूक आहे आणि म्हणून जे घर आहे जसं आहे त्याच्यावरती उपाय खूप असतात.
काही काही दोष असे आहेत की जे आपण उपाय करून नाही घालवू शकत. तसे जर दोष असतील तर नक्कीच ते त्याचा तुम्ही काहीतरी करू शकता. पण जर एखादा एखादी गोष्ट असेल अगदी सहजरित्या म्हणजे ती सॉर्ट आउट होऊ शकते किंवा त्याला काही उपाय आपण करू शकतो, तर अशा वेळी तुम्ही ते घर किंवा त्या ती वस्तू जी आहे किंवा जे ठिकाण जे आहे ते तोडून घरामध्ये दुसरीकडे हलवण्याचा वगैरे प्रयत्न करू नका, कारण वास्तुशास्त्रामध्ये याला चुकीचं मानलं जातं. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे घराची तोडफोड जी आहे ती कधीच करू नये. आता त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या चुकांमुळे आपलं घर जे आहे ते कसं निगेटिव्ह बनतं ते मी तुम्हाला सांगते. आपणच आपल्या हाताने म्हणजे आपणच आपल्या तोंडाने बऱ्याच वेळा इतरांना सांगतो, माझ्या घरामध्ये हे वास्तुशास्त्रानुसार नाही आहे, माझ्या घरामध्ये इकडे किचन नको होता तिकडे किचन पाहिजे, किंवा इकडे टॉयलेट नको होतं तिकडे माझ्या घराचं टॉयलेट पाहिजे, इकडे दरवाजा नको होता तिथे दरवाजा पाहिजे होता, तर ते चांगलं असतं. पण हे जे चांगलं असतं आपण म्हणतो वास्तुशास्त्र हे शंभर टक्के खरं आहे, पण जर आपण स्वतःच त्या वास्तूमध्ये सतत एखादी गोष्ट निगेटिव्ह बोलत गेलो किंवा हां हे माझं किचनच चुकीचं आहे, माझं ही ही जी जागा आहे ती चुकीची आहे, असं जर बोलत गेलो तर आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. आणि म्हणून आपण वास्तू तथास्तू म्हणते म्हणूनच आपण या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या वास्तूमध्ये काय बोलत आहोत या गोष्टीची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आपण सतत निगेटिव्ह, नकारात्मक किंवा माझं दुखतंच, माझं ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर मला असा त्रास होतो, मला तसा त्रास होतो, हे बोलण्या उलट तुम्ही जर असं बोलल्यात बोललेत की मी जेव्हापासून या वास्तूमध्ये आलो आहे तेव्हापासून माझी प्रगती होत आहे, वारंवार माझ्याकडे पैसा येतो आहे, माझी नोकरी चांगली चालू आहे, माझ्या मुलाबाळांचं चांगलं चालू आहे, आमच्या सर्वांचं एकंदरीतच कुटुंब जे आहे ते खूप चांगलं छान पद्धतीने आम्हाला जगता येत आहे, असं जर तुम्ही ज्या वास्तूमध्ये असाल त्या वास्तूमध्ये बोलत असाल आणि हे रोज बोलत असाल तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच बदल होईल. कारण आपल्या जिभेवरती सरस्वती माता असते आणि म्हणून आपण जे काही बोलतो किंवा वास्तू तथास्तू म्हणते यानुसार जे काही बोलतो तर वास्तू पण तथास्तू म्हणणार आहे. आपण जे चांगलं बोलत आहोत त्याच्यासाठी सुद्धा आणि वाईट बोलत असाल त्याच्यासाठी सुद्धा. तर मग त्याच्यामुळे आपण या गोष्टींची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर बऱ्या बऱ्याच वेळा महिलांच्या चुका असतात की ज्या चुकांमुळे आपल्या घरामध्ये देव येत नाही किंवा माता लक्ष्मी वास करत नाही. संध्याकाळच्या वेळी झाडू मारणं, लक्ष्मी येण्याच्या वेळी बऱ्याच जणांच्या हातामध्ये झाडू दिसतो किंवा संध्याकाळच्या वेळी केस विंचरणं. संध्याकाळच्या म्हणजे जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा साडेसहा सात या दरम्यान ह्या गोष्टी करू नका. तुम्हाला करायच्या आहेत ना पाच वाजता करा. म्हणजे केस विंचरणं वगैरे, स्वच्छ राहणं, टापटीप नीटनेटकं राहणं हे प्रत्येकाचा हक्क आहे आणि ते राहिलं तर तुमचा व्हीनस जो आहे तो ॲक्टिवेट होतो, शुक्र जो आहे तो ॲक्टिवेट होतो. पण या गोष्टी करत असताना वेळ काळाचं जरा भान ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा केस विंचरू नका, भांडू नका, वाईट साईड बोलू नका, निगेटिव्ह बोलू नका.
आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे म्हणून दारिद्र्य येतं आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या बोलू नका. आपल्या घरामध्ये जितकं काही तुम्हाला त्यावेळेला पण चांगलं बोलता येईल ते चांगलंच बोला, चांगलंच करण्याचा प्रयत्न करा. <clears throat> खूप जणांच्या घरामध्ये म्हणजे या गोष्टी होत असतात आणि त्याचा वाईट परिणामसुद्धा त्यांच्यावरती होतो. संध्याकाळची भांडी जी आहे ती तशीच खरकटी भांडी किचनमध्ये साठवून ठेवणं हे तर अत्यंत चुकीचं आहे. एकतर तुम्हाला तुम्ही आजाराला आमंत्रण तर या गोष्टींमुळे देतातच, पण त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा, अन्नपूर्णा मातासुद्धा तुमच्यावरती नाराज होते. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या काळजीपूर्वक आपल्याला करायला हव्यात. आपल्या देवघरातली पूजा जी आहे ती सकाळी आपण लवकर करायची आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा, के किमान पाच वाजता तरी उठण्याचा प्रयत्न करा. पाच, साडेपाच, सहा वाजेपर्यंत ठीक आहे. सूर्योदयावर नंतर उठू नका. याला कारण काय की सूर्यदेवता जी आहे ती जर आपल्यावरती नाराज झाली तरीसुद्धा आपल्यावरती त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणून सूर्योदयाच्या अगोदर उठा. एखादा दिवस होऊ शकतं किंवा घरातली पुरुष मंडळी उठत नाही, मुलं उठत नाही, ते नाही उठले तरीसुद्धा चालेल, पण आपण घरातली स्त्री आहोत, महिला आहोत आणि म्हणून आपल्याला तशी पण भरपूर कामं असतात सकाळी उठलं तरी. तर ते एक महत्त्वाचं आहे की आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे. उ उठल्यानंतर आपण आंघोळ करा, स्वतःसाठी वेळ द्या, व्यायाम करा, देवपूजा करा. आणि आंघोळ केल्यानंतर आपण जेव्हा स्वयंपाकघरामध्ये येतो तर स्वयंपाकघरामध्ये कधीच असं खरकट्या अंगाने किंवा जे आपलं आपण म्हणतो ना झोपेतून उठल्यानंतर लगेच किचनमध्ये जाऊ नका, स्वयंपाक बनवू नका, आंघोळ करा मग स्वयंपाक बनवा. भले तुम्हाला चांगल्या व्यवस्थित रीतीने आंघोळ करता येत नसेल तर तुम्ही सर्व गेल्यानंतर पुन्हा आंघोळ करा, पण अशी आंघोळ जी आहे किंवा स्वच्छ जे आहे ते होऊनच मग स्वयंपाकघरामध्ये जा. स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर आपलं जे स्वयंपाकाचा ओटा आहे म्हणजे आपलं जे गॅस आहे त्याच्यावरती हात ठेवून अन्नपूर्णा मातेचं स्मरण करा. आता रोज रोज पूजा करणं आपल्याला शक्य होत नाही, हळद कुंकू वाहणं शक्य होत नाही, पण किमान किचनवरती स्वयंपाकघरा स्वयंपाकघर जे आहे तिथे जाऊन पहिलं अन्नपूर्णा मातेचं स्मरण करा, कारण तिथे वासच अन्नपूर्णा मातेचा असतो. तिथे जेव्हा स्मरण होतं तेव्हा तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ती भासू देत नाही आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आजारपणसुद्धा येत नाही. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता तेव्हा काहीतरी चांगलं ऐकण्याचा प्रयत्न करा, काहीतरी असं लावा मोबाईलवरती वगैरे की जे चांगलं आहे, ज्यातून तुम्हाला तुम्हाला तुम्ही जे जेवण बनवत आहात तर त्या जेवणामध्ये चांगल्या गोष्टी जातील अशा पद्धतीचा विचार करून किंवा असं स्मरण करून जे आहे त्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. आता जर तुमचं टॉयलेट वगैरे दक्षिण दिशेला असेल किंवा टॉयलेट कुठेही असू द्या टॉयलेट, पण तुमच्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मकता कोण कुठल्या ठिकाणाहून येते तर ते आहे टॉयलेट. तर टॉयलेट टॉयलेट बाथरूम वगैरे, तर टॉयलेट बाथरूमचा दरवाजा कधीच उघडा ठेवू नका. जेव्हा तुम्हाला जायचं आहे तेव्हा बंद करून घ्या, बाहेर निघाले की बंद करून घ्या, कारण त्याच्यातून निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती सर्वात जास्त पास होते.
ते नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, कधीही खराब ठेवू नका. रोजच्या रोज त्याची स्वच्छता करा. जितकं ते खराब राहील तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त पसरेल, त्याच्यामुळे रोजच्या रोज स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहे, हे प्रत्येक वेळी करा. प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येक दिवशी तुमच्या घरामध्ये असा कोणताच दिवस नसू द्या की ज्या दिवशी तुम्ही या गोष्टी ठेवलेल्या नाहीत. रोज बदलायचं असं सांगत नाही, किमान आठ दिवसांतून पंधरा दिवसांतून तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या बदलू शकता. तर एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे किंवा काचेचा ग्लास घेतला तरीसुद्धा चालेल, काचेचं भांडं. तर ह्या काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला मोठं मीठ टाकायचं आहे. या मिठावरती तुरटीचा तुकडा टाकायचा आहे आणि चार पाच लवंग जे आहेत, चार असतील, दोन असतील, तीन असतील तर चालेल. ह्या लवंग ज्या आहेत त्या अशा उलट्या खोचून द्यायच्या आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये ठेवल्या, टॉयलेट बाथरूममध्ये ठेवल्या तर कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये येणार नाही. तुमच्या तुमचं घर जे आहे ते नेहमी हसतं खेळतं राहील. जे काही आजारपण आहे ते लवकरात लवकर दूर जातील. तुमच्यावरती जे काही संकट येणार आहे तर ते संकटसुद्धा येणार नाही. असं नाही होणार की खूप काही पैसा मिळणार आहे, पण नॉर्मल गोष्टी ज्या आहेत, ज्या वाईट घडत आहेत, आपल्याला वाटतं की या गोष्टी घडू नये आपल्या बाबतीत, हे आपल्याच बाबतीत का, तर ती मानसिकता आपली चेंज होईल. म्हणजे त्या गोष्टी ठेवल्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या निगेटिव्ह घडणार आहेत तर त्या घडू शकत नाही. मिठामध्ये लवंग असेल, तुरटी असेल, या गोष्टींमध्ये जास्तीत जास्त नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद आहे आणि म्हणून या गोष्टी आपण आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये आवर्जून ठेवा. दोन टॉयलेट बाथरूम असेल तर दोन्हींमध्येही ठेवा. याच्यामुळे तुमच्या घराला सुखसंपत्ती समृद्धी मिळणारच आहे आणि निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती सर्वात जास्त तिथून क्रिएट होते, तर ती ते शोषून घेतात म्हणून ती बाहेर येऊ शकणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. I hope दिलेली माहिती पुरेशी झाली असेल, आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.